मित्रांनो, तुमच्या घरातही जरी वयोवृद्ध माणसं असतील किंवा त्यांचं वय हे 55 ते 60 वर्षापेक्षा जास्त असेल तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक चांगली योजना लॉन्च केली, तिचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. या वयोश्री योजनाचा पात्रता निकष, त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आणि सगळी प्रोसेस तुम्ही कशा प्रकारे अप्लाय करू शकतात, सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या योजनाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. मित्रांनो, राज्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना आता सरसकट 3000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे प्रत्येक वर्षाला राज्य शासन एवढी आर्थिक मदत हे वयोवृद्ध माणसांना करणार आहे. शिंदे सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अभिनव योजना सुरू केली आहे. त्या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनासाठी निकष आणि पात्रता काय आहे तेही आपण पाहूया. मित्रांनो, या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. याचा उद्देश जो सरकारचा आहे किंवा महाराष्ट्र शासनाचा आहे तो आहे महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत करून देणे, या योजनेचा हा उद्दिष्ट आहे. याचा लाभचं जे ते 3000 रुपये आर्थिक मदत प्रत्येक वर्षाला ही या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना भेटेल. लाभार्थी तर राज्यातील ज्येष्ठ नागरिक जे की अर्जदार जे की वय 65 वर्षापेक्षा जास्त असावे. मी चुकून मागे तुम्हाला 50 ते 55 बोललो, पण याचं जे वयाची अट आहे ती 65 वर्षापेक्षा जास्त आहे आणि अर्ज प्रक्रिया ती ऑनलाईन पद्धतीने होईल आणि याचं अधिकृत संकेतस्थळही मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही या स्कीमला किंवा या योजनाला अप्लाय करू शकता. आणि जर तुम्हाला ते बघायचं आहे की कशा प्रकारे अप्लाय करू शकता तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा, मी तसा लगेच तुम्हाला व्हिडिओ त्यावर घेऊन येईल. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री वर्षाला तुम्हाला एकूण 3000 रुपये हे शासन देणार आहे. आर्थिक मदत ही वृद्ध लोकांसाठी वेगवेगळे उपकरणे खरेदी करण्यासाठी केली जाणार आहे. जर ज्येष्ठ व्यक्ती अपंग असेल किंवा वयोमान अशक्त असेल तर या उपकरणाचा त्यांना मोठा फायदा मिळणार आहे. जरी ज्येष्ठ नागरिक हे अपंगत्व असेल किंवा ते काहीतरी दुसरं प्रॉब्लेम असेल तर त्यांना ते उपकरणे घेण्यासाठी खूप मदत होणार आहे. याच्यामध्ये श्रवणयंत्र असेल, फोल्डिंग वॉकर असेल, बँक सपोर्ट बेल्ट असेल, सर्वायकल कॉलर असेल, चष्मा, ट्रायपॉड, स्टिक, व्हीलचेअर असेल, कमोड चेअर असेल किंवा निब्रेस इत्यादी गोष्टी किंवा इत्यादी लागणाऱ्या गरजा वृद्ध नागरिक घेऊ शकतात. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शासनाने वेगवेगळ्या पात्रता ठरवली, जे की पुढील प्रकारे आहेत. ज्येष्ठ नागरिकांचे वय हे किमान 65 वर्ष असावे. ज्येष्ठ नागरिकांचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाखापेक्षा कमी असावे. अर्जदार हा महाराष्ट्राचा राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. बघा, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा तरच या योजनेसाठी पात्रता होऊ शकते.
त्यानंतर जे डॉक्युमेंट्स लागतील ते पुढीलप्रमाणे आहेत, ते म्हणजे अर्जदाराचा आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, ओळखपत्र, वयाचा पुरावा, रेशन कार्ड, अपंग असल्याचा प्रमाणपत्र, जरी हँडिकॅप असतील तर हँडिकॅपचं सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर मोबाईल नंबर आणि तुमचा पासपोर्ट फोटोही तुम्हाला लागेल. आणि तुम्ही हे दो डॉक्युमेंट्स तुमचे हार्ड कॉपी राहू द्या आणि झेरॉक्स राहू द्या, म्हणजे सॉफ्ट कॉपी, हार्ड कॉपी आणि झेरॉक्स तिघं वस्तू कमी तुम्ही सोबत राहू द्या. वर दिलेले सर्व कागदपत्रे तुम्हाला मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करताना सादर करायचे आहेत. कागदपत्रे सॉफ्ट कॉपी आणि हार्ड कॉपी दोन्ही स्वरूपात असावेत. बघा, जे कागदपत्रे ते मी तुम्हाला बोललो की सॉफ्ट किंवा हार्ड कॉपीमध्ये कुठलेही लागू शकतं. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी स्वतंत्र पोर्टल विकसित केले जाणार आहे. म्हणजे अजून या योजनेचे ऑफिशियल संकेतस्थळ आलेलं नाही किंवा सरकारने अजून ऑफिशियल जी वेबसाईट आहे ती लॉन्च केलेली नाही, म्हणून ऑफिशियल वेबसाईट लॉन्च होताच आणि हा अर्ज कशा पद्धतीने तुम्ही भरू शकतात याचा मी लगेचच व्हिडिओ घेऊन येईल. आणि मित्रांनो, असेच केंद्र सरकारची अशीच योजना आहे जी की तुम्हाला जर याच्याबद्दल माहिती पाहिजे तर तुम्ही तसं कमेंटमध्ये मेन्शन करा. जर जास्त कमेंट असतील तर मी नक्कीच केंद्र सरकारचं जे योजना आहे, जशी की मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे महाराष्ट्र राज्याची, तशीच योजना केंद्र सरकारची आहे जे की वयोवृद्ध नागरिकांसाठी, ती कशी आहे, त्याची पात्रता आणि त्याची एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, याची संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमधून जाणून घेऊ. जरी तुम्हाला त्याबद्दल जाणून घ्यायचं तर कमेंटमध्ये सगळ्यांनी मेन्शन करा, मी तसं व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, जरी खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला व्हिडिओ बनवताना थोडी उत्सुकता येईल, कारण माझ्या व्हिडिओ तुम्ही पाहता पण सबस्क्राईब करत नाही चॅनल. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून द्या. मी इथं खूप रिसर्च करून हा व्हिडिओ आणावा लागतो, तर प्लीज तुमच्या मित्रासाठी किंवा तुमच्या भावासाठी एक सबस्क्राईब किंवा लाईकचं बटन तुम्ही तरी दाबा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.